लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
निवडणूक आहे. गेल्या 5 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीनंतर येणारी ही निवडणूक आहे. आदरणीय सदाभाऊ पाटील, वैभवदादा पाटील यांचं खंबीर नेतृत्व व त्यांचा ह्या विटा शहराची असणारा जिव्हाळा, हणमंतराव पाटील साहेबांनी जे काय ह्या विट्यामध्ये पाया रचलेला आहे, तो पाया रचलेला पायाच्या अनुरोधानं पुढील वाटचाल सुरू आहे. आणि ह्या वाटचालीमध्ये आम्हाला आमच्या वॉर्डमधील दोन्ही उमेदवार जे मागासवर्गीय कुटुंब ह्याच्यातले आहेत आणि जनरलमधले उमेदवार आहेत, त्या कुठल्याही उमेदवारांच्या निवडून येण्यामध्ये तिळमात्रही शंका नाही.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये श्री बाळासाहेब हनुमंत भिंगारदेवे यांचा मागासवर्गीयातून अर्ज भरलेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 9 मधून सुनीता गोविंद भिंगारदेवे या विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष भूषवलेल्या ह्याही परत नगरसेवकासाठी उभे राहिलेल्या आहेत. या दोन्ही प्रभागामध्ये माननीय कैलासवासी हनुमंतरावजी पाटील, वैभवदादा पाटील आणि सदाशिवराव पाटील यांच्या आधिपत्याखाली हा प्रभाग आहे. आणि या प्रभागामध्ये आज अखेर नगरपालिकेच्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये गेली 70 वर्ष सदाशिवराव हनुमंतराव पाटील आणि हनुमंतराव पाटील आणि सध्याचे वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढत असताना हे प्रभाग कधीही विरोधकांना या प्रभागामध्ये संधी दिलेली नाही. हे प्रभाग हनुमंतराव साहेबांनी, सदाशिवराव पाटील आणि वैभवदादा यांच्या नेतृत्वाखाली कायम अपेक्षापेक्षा जादा मतानं प्रत्येक वेळी जास्त मताधिक्य घेऊन हे नगरसेवक निवडून आले. मी सुद्धा त्या प्रभागामध्ये उपनगरसेवक म्हणून भोगलेला आहे. गेली 4 वर्ष नगरपालिकेचा कारभार प्रशासनाच्या जोरावर विरोधकांनी काही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु उद्याच्या येणाऱ्या 2 तारखेच्या मतदानामध्ये आमच्या विटा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधून व 9 मधून मताधिक्य देऊन विरोधकाला धूळ चारल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी आपल्याला विनंती करतो. तसेच आमच्या प्रभागातील जे मान्यवर आहेत त्याच्यामध्ये आमच्या प्रभाग नंबर 9 आणि प्रभाग क्रमांक 5 मध्ये आमचे हे वार्ड हुकमी वार्ड असल्यागत आहेत. आणि मी असा अर्ज जाहीर करतो की प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 9 मधील आजच निवडणूक ही झालेली आहे आणि हे दोन्ही उमेदवार बाळासाहेब हनुमंत भिंगारदेवे आणि सुनीता गोविंद भिंगारदेवे हे मागासवर्गीयातून प्रचंड मतांनी निवडून असं माझं असं ठाम मत आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.